नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण मस्त. तर सगळ्यांना गुड नाईट म्हणण्याची वेळ आली आहे, पण आम्ही चाललो आहोत फिरायला, ते पण कुठे पुढे तुम्हाला समजेलच. तर मी सांगूनच टाकते आता की आज आम्ही आलो आहोत श्यामनगर तलावाजवळ लागलेल्या कोकणी उत्सवात. कारण की आता कोकणी उत्सव भरलेला आहे, म्हटलं चला सुरुवातीलाच आपण जाऊन बघून येऊया, नंतर ना मग आपल्याला ठरवता येईल की अजून एकदा आपली फेरी होणारच आहे की मग काय घ्यायचं काय नाही ते नंतर ठरवू. म्हटलं आता लागलं आहे तर आपण पटकन जाऊन या. एंट्री करताच पहिलीच गोष्ट नजरेत भरली ती म्हणजे सुंदर अशी शिवाजी महाराजांची मूर्ती. लाईट्समध्ये ती मूर्ती इतकी सुंदर दिसत होती की सुरुवातीपासूनच एकदम छान अशी वीब आली. इथे कोकणी उत्सवात खूप छान खूप छान सजावट केली होती. आत गेल्यावर लगेच स्टेजवर कार्यक्रम सुरू होता. कोकणी गाणी, लोकांचा टाळ्यांचा आवाज या गोष्टीमुळे जुनं वातावरण जिवंत झालं होतं. लोक कलाकार इतकं छान सादरीकरण करत होते की बघतच राहावं असं वाटत होतं. आता पुढे निघालं तर सगळीकडे लोकांची गर्दी, पण एकदम छान वाटतं रात्रीच्या टायमिंगला हे असं सगळं बघण्यासाठी. आणि असं वाटतच नव्हतं की रात्री आपण आम्ही आलो आहे फिरायला. आम्ही जेवण वगैरे करून आलो होतं, तरीसुद्धा आम्हाला इकडे भूक लागली होती. नंतर आम्ही खाणं पिणं पण केलं आहे. आणि इकडे बघा असं कॉस्मेटिकचे सगळं होते दागिने वगैरे, त्याचेसुद्धा मी रेट विचारून घेतले, कारण की नेक्स्ट टाईम ज्यावेळेस येईल त्यावेळेस म्हटलं आपल्याला घेता येईल, म्हणून आम्ही आत्ताच रेट काढून घेतले आहेत. का आहे, कुठे आहे, त्यामुळे बघून घेतलं. आणि कोणाला यायचं असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता. श्यामनगर जोगेश्वरी पूर्व येथे श्यामनगर तलावाजवळ इच्छापूर्ती गणेश मंदिराच्या समोर हा कोकणी उत्सव लागलेला आहे. तर नक्की अवश्य या सगळ्यांनी. मस्त आहे कोकणी उत्सवामध्ये सर्व काही तुम्हाला भेटते, कपडे, दागिने, मेकअप प्रोडक्ट्स, खाणं पिणं, लोणचे, पापड सर्व. आणि आता फिरून फिरून आता आम्हाला भूक लागली होती, म्हटलं चला थोडंफार काहीतरी खाऊन पिऊन पण घेऊया आणि नंतर मग आपल्याला फिरता येईल, म्हणून आम्ही थोडंसं खाणं पिणं पण बघितलं. आणि त्याच्यानंतर थोडं आम्ही फिरलो, सगळे स्टॉल बघितले, काय आहे कुठे. आता तुमच्या तोंडाला नक्की पाणी सुटेल, मला नक्की सांगा कोणाकोणाला हे आवडतं. तर मस्त अशी इकडे आंब्याच्या फोडी वगैरे होत्या, तर मी काय घेतला नाही, कारण की आम्ही जेवण करून आलो होतो, तरीसुद्धा आम्हाला भूक लागली होती, पण आम्ही काय ते घेतलं नाही. म्हटलं नको, आता वातावरण एकदम थंड आहे त्यामुळं ते काय नको. आणि इकडे बघू शकता मस्त मेकअपचे प्रोडक्ट्स. त्याच्यानंतर ना इथे मुलांना पाहिजे होतं ते सुद्धा घेतलं आम्ही. आणि म्हटलं चला आता मुलांना थोडं पाळण्यात बसूया, म्हणून आम्ही आलो ह्या साईडला. तर इथे छोटी ट्रेन होती आणि त्याच्यामध्ये मुलांना बसायचं होतं. त्याच्यानंतर मी इकडे खाऊ घेतला थोडासा आणि आता मी मुलांना बसवणार आहे पाळण्यामध्ये. आणि लोणचेसुद्धा बघू शकता, सर्व प्रकारची लोणची आलेले आहेत. कोणाला यायचं असेल त्यांनी लवकरात लवकर या. आणि हे बघा, आणि शेवटची सगळ्यात स्वीट मोमेंट म्हणजे मुलांची छोटी ट्रेन. मुलांना ह्याच्यात बसायला खूप आवडतं आणि लाईटमध्ये इतकी सुंदर अशी ही ट्रेन दिसते ना, मस्त. आमच्यासाठी ही स्पेशल अशी मोमेंट होती जेव्हा आपली मुलं त्या ट्रेनमध्ये बसून खूप मजा करतात ना, आपल्याला पण बघावंसंच वाटतं.
आणि तर हा होता आमचा संपूर्ण कोकणी उत्सवचा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.